हाय. तर बघा, माझी झाली होती आज थोडीशी तब्येत बरी, थोडीशी म्हणण्याच्या ऐवजी बऱ्यापैकी चांगली झाली. आणि म्हणलं चला बोलावं, शेअर करावं तुमच्याबरोबर. पटपट नाही बोलत आहे बघा, लोकांना कसं तडका पाहिजे असतो, कडक तडका, कडक आवाज. पण काही काहींचं कसं असतं, स्वभाव वेगळा, गुण वेगळे, राहणीमान वेगळं. तर बघा, मी आज मला संक्रांतीला घेतली होती ही एक साडी, ती वेअर केली. कशी दिसते ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मला वाटत होतं आज आपण 2-3 दिवसांना वाटायला लागले, पण काय की का बरंच वाटत नाही, म्हणून मग तिथंच सगळं स्टॉप. आज मी व्हिडिओ केला एक 2 ते 3 मिनटामध्ये व्हिडिओ व्हायरल झाला आहे. मला लय आनंद झाला आहे त्या व्हिडिओचा, कारण कसं आहे ना, आपल्या मनाने केलेलं कसं आपल्याला लय चांगलं वाटतंय. आणि स्क्रिप्ट आपली, व्हिडिओ शूट आपला, आणि त्यानंतर बोलणंही आपलंच. दुसऱ्याने सांगितलं की ते असं काहीतरी वाटतंय आणि मग ते मला तर नाही भावत. कधी कधी त्यांनी बोललेलं माझ्या तोंडून गेलं तर मला ते पण खूप भावते. आमचे साहेब सारखं म्हणत असतात मला, आमचे जोगदंड साहेब, की तू असं नको करू, तसं नको करू, हे कर, ते कर, आणि मग ह्याच्यामध्ये हे वाढव. मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगत चला की माझ्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट करण्याची गरज आहे आणि मी काय म्हणजे कशा पद्धतीनं बोलावं, काय करावं. तुमचे सजेशन हे माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, कारण आपल्यातल्या कमतरता आणि आपल्यातलं जे चांगुलपणा आहे तो मला वाटतं तुम्ही बोलले तरच कळणार आहे, अन्यथा ते कळणार नाही. पण बोलतानाही थोडीशी काळजी घेऊन बोला, कारण मला हर्ट होईल किंवा मग इतरांना पण ते बघायला चांगलं वाटणार नाही, ऐकायलाही चांगलं वाटणार नाही, असं काही बोलू नका. मला माहीत नाही माझे विचार तुम्हाला पटतेत का नाही पटत आहेत, पण बघा, विचार तर करा. कारण एक काल खूप घाणेरडा आणि वाईट अनुभव आला आहे. एक लाईव्ह टाकली होती मी काल दुपारी, आणि दुपारी लाईव्ह टाकल्यानंतर मग मी होती आपली शांत बसली होती.
आणि मग आले एक 17-18 जण लाईव्हला आले होते. तर ते लाईव्हला आल्यानंतर त्यातली एक जणांनी खूप घाणेरडी comment केली. आणि हे बघा, घाणेरड्या comment करणं हे तुमच्या परीने तुम्हाला चांगलं वाटत असेल, पण कसं असतंय ना की घाणेरडं बघण्यासाठी, घाणेरडं ऐकण्यासाठी, घाणेरडं टाईप करण्यासाठी काही लोक सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात. आणि काही जणं आपलं करिअर करण्याच्या दृष्टीने विचार करतात बायका. कारण काय आहे नाही का, त्यांना घराच्या बाहेर जाऊन काम करणं होत नाही किंवा मग त्यांना कुठले सोर्सेस उपलब्ध नसते. हे एक माध्यम आहे म्हणून ह्याच्याकडं काही जणी वळल्यात. मला माहिती आहे सोशल मीडियावर फक्त महिलांचा जास्त धुमाकूळ आहे, पण एक आपली बहीण म्हणून, एक आपली आई म्हणून किंवा एक आपली चांगली मैत्रीण म्हणून तिला सपोर्ट करा. असं नाही की बाबा तिला खेचले. माझ्या वारंवार व्हिडिओमधून तेच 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 येते की लोक म्हणजे कशा प्रवृत्तीच्या आहेत ते मी दाखवून देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हालाही माहिती आहे, कारण माणूस किती मोठा असला ना तरी पण कसं असते, त्याच्या लोक कॅरेक्टरवर जाऊन कॅरेक्टरला टच करून म्हणजे ते त्यांची जागा ते दाखवून देतात, खालच्या पातळीची जागा. तर मला वाटते जे पण सपोर्टर आहेत त्या सपोर्टरनी बऱ्यापैकी मला जे म्हणायचं आहे ते लक्षात घेतलं असावं असं माझं मत आहे. मला आनंद होईल जर तुम्ही मला सपोर्ट केला तर, एक आपली बहीण म्हणून. लाईव्हला आल्यानंतर जर माझं लाईव्ह पडलं तर तुम्ही नक्की लाईव्हला या. माझा चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी प्रयत्न करते आहे मी, मला सपोर्ट करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.